Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर तालुक्याच्या वतीनं माननीय श्री राजेंद्र रहाणे यांची मुंबई मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई इथे पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा संगमनेर तालुक्याच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. 16 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7 वाजता बसस्थानक परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर यावेळी संगमनेर तालुक्यामधनं अनेक नागरिक या ठिकाणी हजर होते. यावेळी केशवगिरी महाराज यांच्या हस्ते राजेंद्र रहाणे यांचा सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती राजेंद्र देशमुख, किशोर चव्हाण, अंकुश केसेकर तसेच गणेश वरपे, ॲडव्होकेट अण्णा खतोडे, इंजिनियर संजय शिंदे, इंजिनियर प्रदीप चकोर तसेच सुनील गुंजाळ, इंजिनियर श्रीनाथ थोरात, समीर मोरे, शेख समीर, अब्दुल कदीर, शेख निसार आदी सह मोठ्या संख्येनं मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र रहाणे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय आणि अनेकांनी आपल्या भाषणामधनं राजेंद्र रहाणे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
आजच्या या छोट्याशा घरगुती सत्कार समारंभाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे आदरणीय योगी केशवजी महाराज, माझे मित्र सहकारी चकोर साहेब, माझे विद्यार्थी मित्र अभियंता संजयजी, माझे बंधू, उपस्थित सर्व अभियंते आणि मित्रांनो, फटांगरे साहेब दोनच दिवसापूर्वी मुंबईमध्ये आले होते आणि सहज म्हटले की तुम्ही शनिवारी रविवारी संगमनेरला आहात का? तर मी म्हटलं आहे, पण एक छोटासा फक्त घरगुती आपण चहा वगैरे कुठेतरी घेऊ म्हणे. मी तरी त्यांना म्हटलं की कुठलाही सत्कार समारंभ असं काही करायचं नाही, अशी त्यांना विनंती केली होती. मला वाटलं तसाच कार्यक्रम असेल, परंतु त्यांनी चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर मी या सर्व गोष्टींपासून नेहमी दूर राहिलेलो आहे आणि कटाक्षाने पाळलेलं आहे की कुठलेही सत्कार समारंभ घेणं हे काही माझ्या बुद्धीला पटत नाही, कारण शासकीय नोकरी आम्ही करत असतो आणि ते आमचं कर्तव्य आहे, आमची ती जबाबदारी आहे आणि आम्ही जनतेला उत्तरदायित्व आहे. जनता जे सांगल, जनतेला जे गरजेचं आहे ते ते काम करणं, त्या कामाला झोकून देऊन ते काम कसं होईल याचं नियोजन करणं आणि ते प्रॅक्टिकली उतरवणं ही खरी आमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पडत आलोय. आणि महाराजांसारखे आशीर्वाद पाठीशी आहे, तुमच्या सर्वांच्या प्रेरणा आहे, त्यामुळे ही कामं थोडीशी लिलया होतात, एवढंच त्यातलं यशाचं गमक आहे. दुसरं आहे की कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायचं नाही असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे कुणी किती कठीण काम जरी सांगितलं तरी ते काम यस म्हणायचं आणि पुढे जायचं. अगदी लेटेस्ट जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर आमच्या सरपंचाचं उदाहरण आहे की त्यांची योजना आहे वडगाव पांची पाणी पुरवठा योजना, आणि ते आले आणि म्हटले की साहेब आम्हाला ही योजना वडगावसाठी स्वतंत्र योजना पाहिजे, पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र योजना पाहिजे. म्हटलं का पाहिजे? की म्हणे त्याच्यात इतर 20-25 गाव आहेत, त्या गावातल्या 2-4 गावांनी लाईट बिल नाही भरलं की सगळी योजना ठप्प पडते आणि मग आम्हाला पण पाणी मिळत नाही. आमचं गाव सक्षम आहे, आम्ही लाईट बिल भरू, सगळं करू. म्हटलं हे बरोबर आहे तुमचं. म्हटलं नाही म्हणे आम्हाला मंजूरच करायची. त्यांनी पण पिच्छा भरला आणि त्यांना फक्त मी मार्गदर्शन करत गेलो आणि 32 कोटीची ना 36 कोटीची वडगाव पांची स्वतंत्र पिण्याच्या पाण्याची लाईन त्यांनी मंजूर करून घेतली. हे महाराष्ट्रातलं एकमेव दुर्मिळ उदाहरण आहे. परत असं उदाहरण होणार नाही, असं परत उदाहरण सुद्धा होणार नाही, हे कुणी करू शकणार नाही. म्हणजे अशी नाही जर त्यांना ते जर त्याच वेळेस मी म्हटलं असतं ना हे शक्य नाही, कारण की ते गाव दुसऱ्या योजनेत समाविष्ट आहे, त्या कामाचा कार्यारंभ आदेश निघालेला आहे, त्या कामातून ते वगळायचं आणि त्याचं परत नवीन स्वतंत्र प्रक्रिया करायची म्हणजे हे मोठं अवघड काम आहे, म्हणजे शक्यच नाहीये. स्पेशल केस झाली, स्पेशल स्पेशल केस झाली आणि मग ती मंजूर झाली. अशी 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 अनेक कामं आहेत की आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेने की आपण करू शकलेलो आहे आणि ही जी तुमची प्रेरणा आहे हेच खरं महत्वाचं आहे. संगमनेर बायपासचा जाता आता किस्सा सांगतो. मी ते कार्यकारी अभियंता म्हणून जॉईन झालो आणि जवळपास दर आठवड्याला एक तरी फॅटल डेथ या रस्त्यावरती व्हायची. आज 25 ते 30 हजार विद्यार्थी या रस्त्यावर दररोज जातात येतात आणि नेहमी ऍक्सिडेंट व्हायचे. स्वर्गीय भाऊसाहेब थोरातांना याची फार पूर्ण जाणीव होती आणि ते ज्या ज्यावेळेस रस्त्यावर जायचे त्या त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे कोणी असेल त्याच्या मोबाईलवर डायरेक्ट मला मोबाईल फोन लावायला सांगायचे, रहाणे काही कर पण बायपास कर, काही कर पण बायपास कर. आणि मग आम्ही बायपास करायचं मनावर घेतलं. दिल्लीला गेलो तर तिथे ती बायपासची फाईल काढली. बायपासची फाईल काढली तर तिथे सगळी निगेटिव्ह फाईल होती. राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन कृषी मंत्री आपले, ते दिल्लीमध्ये मिटिंग झाली त्यावेळेस खंडुरी म्हणून मिनिस्टर होते जे आता गडकरी आहेत ते, आणि त्या ह्याच्यात लिहिलेलं होतं मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या मिनिट्स ऑफ मीटिंग मध्ये लिहिलं होतं की जेव्हा केव्हा 4 लेन होईल त्यावेळेस संगमनेर बायपास होईल, संगमनेर बायपास असा सेपरेट करता येणार नाही. जशी ही जी योजना सेपरेट केली, खरं त्याचं तिथं आहे की त्यावेळेस आम्ही परत या सगळ्या योजनेतून संगमनेर बायपास तोडला, बाहेर काढला आणि तो 2 महिन्यात मंजूर केला. पण ते करण्यासाठी संगमनेरला सगळं दिल्लीतलं जे अधिकारी आहेत ते 2 महिन्यात संगमनेरच्या शिर्डी बाबांच्या नावाने त्यांना इकडे आणलं, त्यांना दाखवलं आणि मुद्दाम एक दिवस शनिवारच्या दिवशी त्यांचा दौरा काढला आणि सगळी ट्रॅफिक जाम करून टाकली आम्हीच आणि त्यांना दाखवलं किती ट्रॅफिक जाम होते, त्याच्यावर संगमनेर बायपासची किती आवश्यकता आहे. तर अशी कामं ही आपल्या सगळ्यांच्या निकडीनं करता येतात आणि खरं तुमचं क्रेडिट आहे ते, आमचं क्रेडिट काहीच नाही आहे. तुम्ही आमच्या लक्षात आणून देतात आणि मग आम्ही त्या पद्धतीने त्यात कार्यरत होतो आणि झोकून देऊन काम करतो. अशी अनेक कामं आहेत सांगण्यासारखी. खरं तर आता पाण्याच्या जी योजना आहे नरेंद्र मोदींची, अतिशय दूरगामी परिणाम करणारी योजना आहे की प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर प्रमाणे शुद्ध पाणी आणि किती दुष्काळ जरी पडला तरी ते पाणी त्या कुटुंबाला देणं गरजेचं आहे, अशा प्रकारची ती योजना होती. किती पैसे लागू देत त्या योजनेला, किती पैसे लागू देत, सरकार ते मंजूर करणार पैसे. काही काही ठिकाणी तर एक कनेक्शन द्यायला लाख लाख रुपये गेले.
लाख रुपये कनेक्शन एवढा खर्च सरकारने केलेला आहे, केंद्र सरकार आणि राज्य शासनाने केलेला आहे. मला भाग्य मिळालं की पुणे रिजन मधल्या जवळपास 15 लाख घरांमध्ये आम्ही पिण्याचं पाणी देऊ शकलेलो आहे. फार मोठी गोष्ट आहे. आणि शुद्ध पाणी की ज्या पाण्यामुळं की आपले आजार कमी होणार आहेत. आता आपण पाहतो हॉस्पिटल जोरात चालू आहेत, त्याचं एकमेव कारण आहे की मेजर कारण आहे की अशुद्ध पाणी, आणि त्या अशुद्ध पाण्यामुळे पिऊन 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 लोकांना त्याचे आजार होत आहेत. ते इथून पुढच्या 20 वर्षानंतर त्याचे आपल्याला रिझल्ट येतील की शुद्ध पाण्याच्या योजना जेव्हा चालू होतील त्यावेळेस. मी माझ्या मंत्री महोदयांना आतापर्यंत 3 वेळा भांडलोय या विषयावरती, पिण्याच्या पाण्याच्या योजनेवरनं. मी म्हटलं साहेब तुम्ही सगळं माफ करता, याला माफ करता, त्याला माफ करता, पिण्याच्या पाण्याचं लाईट बिल माफ करा त्या योजनेचं. जर ती लाईट बिल जर माफ झाली तर ती योजना कधीच बंद पडणार नाही. आणि काय होत आहे, बॉडी बदलली, हे थोडंसं विषयांतर होईल, एक बॉडी बदलली दुसरी बॉडी आली ना, या बॉडीने काम केलेलं असलं की ती बॉडी म्हणते लाईटच बिल भरायचं नाही, आणि मग ती योजना बंद पडून जाते. आता थोडासा विषय तो गंभीर विषय होऊन जातो, परंतु यावरती सकारात्मक विषय झालेला आहे. मंत्रिमंडळाच्या याच्यामध्ये ती कॅबिनेट नोट गेलेली आहे, दोनदा तीनदा गेली, पण अजून का खाली आली नाही तिचं काही समजलेलं नाही, तिचा परत एकदा फॉलोअप घ्यावा लागेल. की अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ना, खरं तर तुम्ही सजग व्हायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पुढे यायला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या भागातले प्रश्न तुम्ही मांडले पाहिजेत. आणि बरेच अधिकारी सकारात्मक आहेत, माझ्यासारखे बरेच जण काम करणारे आहेत की तुम्ही जर त्यांच्यापर्यंत गेलात, पॉझिटिव्ह व्ह्यूने गेलात, तर मला वाटतं कुठलंही काम सहजासहजी होईल असं मला या ठिकाणी विश्वास वाटतो. अभियंता दिनाच्या तुम्हाला मी भरपूर आहे माझ्याकडे मटेरियल बोलण्यासारखं, परंतु जास्त काही बोलत नाही. अभियंता दिनाच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या गणेशोत्सव जोरात चालू आहे. खरं तर काल परवा शासनाचा एक GR निघाला की मी पुण्यात असताना अष्टविनायकाचे सर्व रस्ते चांगले केलेले आहेत. तुम्ही जर कधी जुन्नर भागात जर गेला असेल, तुम्ही ओझर, लेण्याद्री, नारायणगाव, ओतूर, तर त्या भागातले रस्ते पहा तुम्ही कसे झालेले आहेत. सगळे रस्ते चांगले झालेले आहेत आणि शासनाने GR काढून तो राज्यातला सर्वोत्कृष्ट रस्ता असं म्हणून त्याला दर्जा दिलेला आहे. काल परवा आजच त्याचा कार्यक्रम नागपूरला झाला, मी काही गेलो नाही त्या कार्यक्रमाला, परंतु असे दर्जेदार रस्ते सुद्धा आपल्याला करता येतात. संगमनेर ते आपला हा अकोले घोटी तो त्याच योजनेतला रस्ता आहे. त्याच वेळेस 250-275 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला, परंतु दुर्दैव आपला आहे की त्या रस्त्याचं काम त्या दर्जाचं क्वालिटीचं झालेलं नाहीये. आता हे काही या गोष्टी तुम्ही लक्षात आणून देणं गरजेचं आहे की सामान्य लोकांचं म्हणजे तुमचं पण त्यात कॉन्ट्रीब्युशन फार आवश्यक आहे की सगळीकडे सगळं व्यवस्थित चालतं असं काही नाही, म्हणून तुमचा कंट्रोल, खरं तर कंट्रोल पाहिजे तुमचा, तो अपेक्षित आहे. मला वाटतं महाराजांनी वेळ दिला माझ्यासाठी, मी महाराजांचं अतिशय आभार व्यक्त करतो, कारण त्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय कुठल्याही कामाला याला त्याला आपल्याला गती मिळत नाही आणि ते काम पूर्णत्वाला जात नाही. माझे मित्र आहे चकोर साहेब, की जे नेहमी मला मदत करत असतात. आमचा नेहमी फोन होत असतो पिण्याच्या पाण्यावर, शेतीच्या पाण्यावरती फार मी त्यांना हे करत असतो की बाबा काहीतरी करा, काहीतरी करा. आणि मंत्रालयात असल्यामुळे काय होतं की बऱ्याच सगळ्या डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी ओळखी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे असं संगमनेरचं कुठलं काम असलं की काही कुठेही काही अडत नाही, चुटकीसारखी कामं होतात. कारण आता काय आलं की या स्टेजला आल्यामुळे सगळे माझे मित्र या लेवल आले, माझे विद्यार्थी पण आले आता माझ्या बरोबर. कारण आपला कोल्हे तो आता डेप्युटी सेक्रेटरी इरिगेशनला आहे, एक वैशाली आवटे म्हणून ती MGP ला आहे, नंतर प्रवीण कोल्हे, नंतर बाळासाहेब शेटे आता इरिगेशनला आहे, तो माझा विद्यार्थी आहे. म्हणजे असे सगळे विद्यार्थी कम इंजिनियर्स कम अशी सगळी टीम आमची तयार झालेली आहे. त्याच्यामुळे मंत्रालयातलं कुठलंही काम आम्हाला असं अवघड जड जात नाही कुठलंच काम करायला. म्हणजे थोडंसं पॉलिटिकल सिस्टीम जरी कुठे आडवी येत असली तरी त्याला बायपास करून आम्ही काम करू शकतो, एवढी ताकद आमच्यामध्ये त्या निर्माण झालेली आहे. ही ताकद या निमित्तानं पुढे राहो अशी गणरायाकडे प्रार्थना करतो. आणि
प्रथमतः आपण सर्वांना मी अभियंता दिनाच्या शुभेच्छा देतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीप्रमाणे आज आपण एक छोटस स्नेह संमेलन, मला असं वाटलं इथं आल्यानंतर तुम्ही सगळे मोकळ्या मनाने बोलत होतात, एकदम आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत होता. मी बराच वेळ तिकडे बसलो होतो साहेबांच्या शेजारी. साहेबांचा माझा संपर्क जो आला खरं म्हणजे दिनकर बंडराव साहेब, बंडराव साहेबाकडे गेलो आणि साहेबांचा विषय झाला नाही असं कधी होणारच नाही मुक्कामाला गेल्यानंतर. आणि मग काल राजाभाऊ आणि सोमा परदेशींनी फोन केला मला का रहाणे साहेबांचा सत्कार ठेवलेला आहे आणि तुम्हाला यावं लागेल. म्हटलं बाबा मला ते राजकीय याच्यापासून मी लांब राहतो, त्याच्यासाठी काही मला तुम्ही बोलावू नका. ते म्हटले आमचा राजकीय कार्यक्रम काहीच नाही, आपला घरगुती आहे, आपल्या दुकानापुढेच कार्यक्रम करायचा आहे. म्हटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस या उक्तीप्रमाणे साहेबांचं एकंदरीत जे आपण सगळ्यांनी वर्णन केलेलं आता कामाचं आणि त्यांच्या बोलण्यातून जे जाणवलं ते एक माणूस एखाद्या अधिकार पदावर असल्यानंतर काय करू शकतो समाजासाठी, परंतु महत्वाचा त्यांनी एक मुद्दा मांडलेला आहे की याला आपण सगळे जबाबदार असतो का आपण त्या आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपण फक्त इकडे खाजगीच बोलत राहतो, हे हे करत नाही ते करत नाहीत. आणि माझा पण साहेब असा अनुभव आहे का आतापर्यंत सरकारी अधिकारी गेल्यानंतर मला असं वाटत नाही का बाबा ते कुठला अधिकारी कार्यक्रम कार्य करताना त्याच्या अधिकारात जे येतं ते ते करत नाही असं माझा तरी अनुभव नाही. कारण मला तर काही स्वतःला प्रपंच नाही किंवा माझं कुठलं काही, मी तुम्ही हे सगळे आहे ते माझा प्रपंच आहे. पण कोणासाठी ज्या ज्या वेळेस गेलेलो आहे आतापर्यंत त्या त्यावेळेस असं कधी अनुभवाला आलेलं नाही का हे काम झालेलं नाही म्हणून. कारण त्यांच्या अधिकारात ज्या बाबी बसतात त्या, आणि साहेबांनी सांगितलं महत्वाचं का आमची ड्युटी आहे, ते आमचं कर्तव्य आहे. साहेब, ते जरी कर्तव्य असलं तरी त्या ड्युटीचा आपल्याला पगार मिळतो, पण त्या पगाराव्यतिरिक्त जे आपण हे समाजासाठी जे करता, आता किशोर भावानी जे आपलं वर्णन केलं अगोदर का शाळांना मदत करणं, अनेक जे काही जे तुम्हाला जे शक्य झालं त्या तुम्ही आतापर्यंत झाकलेलं माणिक जसं दिसत नाही, पायातली दगड दिसत नाही, तसं साहेबांचं कार्य आहे असं मला जाणवते. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून. खरं म्हणजे राजकीय कार्यक्रम म्हटलं का ते स्टेज नसलेले मनातल्या नसलेल्या भावना व्यक्त कराव्या लागतात, ते काय असतातच असं काही नाही. खोटं खोटं ते एकदा म्हणजे राजकीय याच्यामध्ये RR Patil नाट्य संमेलनाला आले होते नाशिकला आणि त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये तो उल्लेख केला होता का म्हणे तुम्हाला तरी थोडा अभिनय करायला वेळ मिळतो, पण आम्हाला तो अभिनय करायला वेळ पण मिळत नाही म्हणे. काय होतं म्हणे, एक माणूस येतो मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन, आबा तुम्ही लग्नाला यायला पाहिजे. आम्ही लगेच सांगतो PL अर्जी लिहून गेली ते तर ताईच्या लग्नात जावं लागेल, कुठं दिली जावं बापू काय करायचं हे आम्ही त्याला विचारणार. तो बाहेर गेल्यानंतर एक मिनिटात दुसरा येतो, साहेब आबा असा असा दहावीचा कार्यक्रम आहे आणि वडील वादे, अरे वा वा दादा, लगेच म्हणजे खोटं डोळ्याला पाणी आणल्यासारखं आम्ही करतो, दादांमुळेच मी या स्टेपला पोहोचलो. म्हणजे इतकं आम्हाला अभिनव क्विकली बनवावं लागतं म्हणे, तुम्हाला तरी थोडा अभिनय मिळतो. तर ते वास्तव आहे समाजामधलं असलेलं. काय ह्या राजकारणी लोकांच्या मध्ये सगळं खोटं, खरं काहीच नसतं त्याच्यामध्ये. जे काय बोलायचं ते प्रेमाने बोलायचं, हा वा वा आपल्या तुमच्यासाठी. मी नेहमी म्हणत असतो, आम्ही महाराज लोक हे दक्षिणाची वाट पाहतो आणि राजकारणी लोक मतांची वाट पाहतात. म्हणजे विषयांतर म्हणून माझे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत सगळ्या लोकांशी, परंतु तरी ते एक आहे का मनातून काही नसतं. आज जसं आता आपण बसलो इथं किती 25 लोक, मगाशी साहेबांना म्हटलं आता एवढे लोक भरपूर झालेत आपल्याला, आपण आटपून घेऊ ना. पण हे सोमामुळे राजाभाऊ म्हटले वाट पाहतोय कोणाची तरी प्रेमातले लोक. खरं म्हणजे आपण ज्यावेळेस असा मोकळ्या मनाने बसतो ना, आपल्या कुटुंबातला एक माणूस आपल्यामध्ये आहे, हे स्वर्गीय वसंतदादांचे एक उदाहरण आहे. वसंतदादाकडे नवरा बायकोची भांडणं झाली त्या पद्माळ्यात, तरी ते लोक मुख्यमंत्री असताना त्यांच्या बंगल्यावर जात होते आणि दादाच्या मागच्या हिरवळीवरती ते नवरा बायकोची भांडणं मिटत होते. आपण ज्यावेळेस काही करायचं ठरवतो ना आपल्या मनापासून आणि आपली तीव्र इच्छा असली तर ते कार्य यायला परमेश्वर सुद्धा, परमेश्वर म्हणजे असा कोणी, मी जरी धार्मिक असलो तरी शंकर येणार नाही, तो विष्णू येणार नाही, बद्रीनाथ येणार नाही, कोणीच येणार नाही, तुमच्या सगळ्यांच्या रूपानेच ते असतं आणि आपल्या माध्यमातून जो ईश्वर सेवा घडत असती, समाजसेवा जी ईश्वर सेवा आहे आणि त्याचं कार्य चांगल्या प्रकारे रहाणे साहेब करतायत, त्याचा मला सुद्धा सार्थ अभिमान आहे. कारण रहाणे साहेब बनराव साहेबांचे मित्र आणि विशेष म्हणजे त्यांचा जो जावई आहे तो लहानपणापासून माझ्या जवळचा, आता त्यांना वेळ मिळत नाही, मलाही वेळ मिळत नाही, परंतु एक तुमच्या कामाची कोणत्याही माणसाची पावती कधी मिळते माहिती आहे? तुमच्या पश्चात एखादा माणूस तुमच्याविषयी चांगले उद्गार काढतो, ती खरी तुमच्या कामाची पावती असते.
आपण समोर तर प्रत्येकाला एक जण आल्यानंतर गोड गोड बोलतोच, पण पश्चात जो माणूस व्यक्त करतो, आता मगाशी चकोर साहेब बोलवतोय साहेबांशी, त्या पाण्याचा आराखडा, पाणी आडवा, पाणी जिरवाचा जे संकल्प आहे, त्या नद्यामध्ये पाणी किती, म्हणजे एक सामान्य माणूस आपल्यामध्ये बसणारा माणूस किती अभ्यास करतो आणि त्याच्याकडे किती ज्ञान असतं, त्या ज्ञानाचा उपयोग कसा करून घेता येईल, आपल्या अधिकारात असून आपल्याला जे काही शक्य आहे त्या लोकांपुढे मांडताना कसे, हे कसं भासतं. आणि सरकारी अधिकाऱ्यांची दुधारी तलवार असती, इकडे पाहावं तर राजकारणी त्यांचं पण पाळावं लागतात शब्द, आणि इकडे पाहावं तर समाजाचं जे प्रश्न आहे त्याचा पण मार्ग, याचा एक दुवा म्हणजे मी समजतो का जसा नारद मुनी होते ते प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं हे करत, तसं हे जे आजच्या काळातले सगळ्या प्रकारचे सरकारी अधिकारी आहेत त्याप्रमाणे त्या समाजामधला एक ते दुवा आहे. देवाकडे नारद सांगायचे असं असं झालंय, नारदानी संदेश देवानी सांगायचं असं असं आम्हाला करा, लोकांनी सांगायचं परत असं असं, हे त्याही काळी घडत होतं या घटना. एखादा सक्षम अधिकारी असला, मनापासून जाण असली, विशेषतः म्हणजे रहाणे साहेब शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले आहेत, त्यांना त्यांच्या परिस्थितीत पूर्णपणे जाणीव आहे आणि ईश्वराने पण त्यांना अतिशय चांगला योग दिलेला आहे का वरचीवर त्यांना म्हणजे एकदा नोकरी लागल्यानंतर त्यांनी मागं वळून पाहिलेलं नाही परत कधी. आणि आजही आपल्याला सगळ्याचा अभिमान वाटावा असं आपल्या राज्याच्या मुख्य अभियंता म्हणून त्यांची नियुक्ती झालेली, त्यांच्या कार्याचा निश्चितच आपल्याला आता परवाच उदाहरण आहे, 2 दिवसापूर्वी मी ते लिंगदेवचे एक हरिभाऊ भापाळे म्हणून ते म्हणे मुंबईला, म्हणलं मुंबईला काय सापडलं काय तुला मुंबईला, आता परवा गेला नाही म्हणे आमचं असं असं एक काम होतं आणि ते रहाणे साहेबांकडे आम्ही गेलो. रहाणे साहेब मुख्य अभियंता झाल्यामुळं रहाणे साहेबांनी म्हणे स्वतः उठून त्या माणसाला फोन केला ज्यांच्याकडे काम होतं, काय त्यांचं आडनाव देशपांडे साहेब म्हणून होते, त्यांच्याकडे साहेब स्वतः गेले आणि ते कार्यक्रम म्हणजे किती दिवस प्रयत्न करत होते, साहेबांनी ते एका तासामध्ये ते कार्यक्रम मार्गी लावला.
आहे. संगमनेरचे नव्हे, नगर जिल्ह्याचं भूषण, आमचे मार्गदर्शक माननीय राजेंद्र रहाणे साहेब यांची चीफ इंजिनियर म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागात मागच्याच आठवड्यात नियुक्ती झाली, पदोन्नती झाली आणि अतिशय गर्वाने, अभिमानाने आणि सार्थ निवडीचा आनंद झाला. आणि म्हणून काल आम्ही परवा मुंबईत बसलो, काही ढेळणी म्हणणं होतं साहेबांना आज यायचं म्हणून बोलावलं. साहेब म्हणे सत्कार आम्हाला जनरल ठेवायचा नाही. म्हणलं साहेब मोजून 25 जण आहेत, ते कुटुंबातलेच आहे बाबा, मग करायच्या कोणाच्या हस्ती, राजकीय नाही. मग केशव बाबांना फोन लावला, बाबा म्हणे चांगल्या माणसाला मी निम्म्या रात्रीचं तुम्ही मला बोलवा, मी येणार. बाबांनी वेळ काढला आणि बाबा या ठिकाणी हजर झाले. मी बाबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. रहाणे साहेब काय आहे सर्वांना माहीत आहे. किशोरने आता जसं सांगितलं, कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन. कर्म करून साहेबांनी सोडून दिलं. म्हणजे कदाचित तुम्ही आत्ताच्या रोडने आलात, जे स्ट्रीट इथे हे पाहिलंय, हा सुद्धा साहेबांनी केला हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. साहेब मंत्रालयात सेक्रेटरी असताना नॅशनल हायवेचे कामं साहेबांकडं. साहेब दिल्लीत जाऊन हा जो रोड दिसतो तुमचा गोलेवाडीपासून हा गेली, हा सुद्धा साहेबांनी आणला. बायपास तर आणलाच आहे. असे असंख्य कामं केले साहेबांनी, असंख्य. पण किशोर म्हटलं तसं कुठंही नाव नाही, गाव नाही. काम करायचं समाजासाठी करायचं, कधी स्वार्थ बघितला नाही. आणि आज योगायोगाने अभियंता दिवस आहे, म्हटलं चला आपल्या सर्वांचं अभियंता दिन एका चांगल्या अभियंत्याचं बाबा आपण यथोचित या ठिकाणी सत्कार करतो, याचा आनंदही फार मोठा आहे. म्हणजे विश्वेश्वरानंतर माझ्या आयुष्यात तर रहाणे साहेबाचे इंजिनियर म्हणून आम्ही तर डिप्लोमा केलाय, काय गिरीश, आमची सगळी ग्रॅज्युएशन. साहेबांचं मार्गदर्शन कायम राहतं आणि कुठल्या याच्यात क्षुल्लक काम म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, अंकुश रवी साहेब चीफ इंजिनियर आहे मुंबई विभागाचे, साहेबांना कोणी गेस्ट हाऊस सांगणार आहे का बाबा? एखाद्या शिपायाला सांगते. साहेबांना फोन कर, साहेबांना थांब, साहेबांना त्यांच्या एसीला फोन, एसीचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला फोन, आणि हे जी इतकं सहकार्य अनुभव साहेबांचा आहे. अशा माणसाचा आपण हे जो कौटुंबिक सत्कार ठेवतोय आणि साहेबांनी आज या ठिकाणी उपस्थित दिले, मी साहेबांचाही आभार मानतो. आणि आपण प्रथम इथं बोलण्या अगोदर केशव बाबांचा वेळात वेळ काढून इथं आलात, मी सोमनाथ परदेशी अण्णा आणि दिघे साहेबांना विनंती करतो की बाबांचा नाही त्यांचा ठेवायचा बाबांचा.
महाराष्ट्राचं कुलदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजा शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या देशासाठी ज्या ज्या राष्ट्रीय महापुरुषांनी योगदान दिलेलं आहे अशा सर्व महापुरुषांना अष्टांग प्रणाम, पंचांग प्रणाम, शतशः नमन. आज आपण इथे जे जमलेलो आहोत ही कोणत्याही पक्षाची ही बैठक नाही किंवा हा कार्यक्रम नाही. हा कार्यक्रम आपण ज्यांच्यावर अगदी मनापासून प्रेम करतो असे आदरणीय राजेंद्र रहाणे साहेब यांची मुंबई येथे मुख्य अभियंता म्हणून निवड झालेली आहे, त्याच्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
रहाणे साहेबांचं काम जर कधी सांगायचं ठरलं तर मी माझ्यापासून सुरुवात करतो, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. तर रहाणे साहेबांची माझी ओळख कार्यकारी अभियंता असताना सरांची ओळख झाली आणि एका कामाच्या निमित्ताने त्यांची आणि माझी भेट झाली. तेव्हापासून जे मी साहेबांच्या जवळ आहे तर ते अगदी जवळ आहे. तालुक्यात नव्हे तर या राज्यामध्ये साहेबांनी हजारो विद्यार्थी उभे केले, हजारो विद्यार्थ्यांचं पालकत्व स्वीकारलं, परंतु कधीही त्याची एक 2 ओळीची बातमी किंवा 4 ओळीचं पत्र कुठे प्रकाशित झालं नाही. एवढं मोठं काम या देशाचं युवक घडवण्याचं काम रहाणे साहेबांनी केलेलं आहे. मंदिरे असतील, मस्जिद असतील, कितीतरी ठिकाणी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी खूप खूप मोठे वेळोवेळी सगळ्यांना मदत केली असेल, पण त्यांनी कधी त्यांचं नाव किंवा फोकस होऊ दिलं नाही. कितीतरी शाळांमध्ये सरांचा डायरेक्ट मदत असते. अशा चांगल्या कामामध्ये त्यांचा नेहमी सहभाग आहे. आणि असे आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक माननीय आदरणीय राजेंद्र रहाणे साहेब यांचा आज इथं जो गौरव होणार आहे तो आपल्या सगळ्या मित्रपरिवाराकडून होणार आहे आणि याचा खूप अभिमान वाटतो. साहेब पुण्याला पण असताना आमचा नेहमी फोन होतो. साहेब जेव्हा पण भेट होती तेव्हा एक साहेब इतके बिझी की तेवढ्यामधूनही कधीतरी आठवण होते. आणि मागे 2 महिन्यापूर्वी, 1-1.5 महिन्यापूर्वी साहेबांचा फोन होता पुण्यामध्ये असताना, किशोर खूप दिवसांनी तुझा आवाज ऐकला, बरं वाटलं आणि आता लवकरच भेटूया. पण योगायोगाने काल राजा भाऊनी बोलवलं आणि आज भेट झाली. व्यासपीठावर सन्माननीय आदरणीय आपले माननीय योगी केशव बाबा इथं स्थानापन्न झालेले आहेत. आमचे मित्र इंजिनियर संजय शिंदे स्थानापन्न झालेले आहेत. महाराष्ट्र इंजिनिअरिंग असोसिएशनचे ते राज्य अध्यक्ष आहेत. तसेच समोर बसलेले अण्णा खतोडे आहेत, आमचे मित्र मार्गदर्शक. तसेच राजाभाऊ देशमुख आहेत, तसेच गणेशजी वरपे आहेत, सलीमभाई आहेत, मुन्नूभाई आहेत, माझा सहकारी पत्रकार शाविदभाई आहे. आता सगळ्यांचे नामोल्लेख घेणं शक्य नाही. आणि या कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे असा माझा मित्र सोमेश परदेशी, मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी विनंती करेन राजाभाऊ देशमुख यांना की त्यांनी या कार्यक्रमात प्रस्तावित करावे.
यावेळी राजेंद्र रहाणे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय आणि अनेकांनी आपल्या भाषणामधनं राजेंद्र रहाणे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं? अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.